आणि यांनी कोणती भजी आणली हो? सुरणची द्या, सुरण भजी बनवलेले. नवरा एकदम बघा ही मोदक. आणि आई यांनी दाखवा ना इकडं, इकडं मोदक बनवलेले गोल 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 गोल. हा हा असा सीन कधी काळीच बघायला भेटतो, कधी काळीच पण नाही. एखादा मुहूर्त असतो नाही का, चार पाच वर्षांनी असा हा शिवलेला. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. रात्री एकदम तब्येत डाऊन झालेली माझी, आता जरा बरं आहे म्हणून भाजी वगैरे बनवली गौरांशला डब्याला. आता त्याला गौ स्कूलला घेऊन जाते. वाजलेत अकरा वाजून पाच मिनटं आणि थोड्या टायमानंतर मग जाणार मी स्कूलला घेऊन. आणि शिवलेला मी ड्रेस तो दाखवते, थांबा. असा हा शिवलेला असं आहे थोडंफार. आता क खराब नको करू पावडर लावलेली, छान राहायचं असतं पोरांनी. मग मम्मा कशाला वरडते?
लाड नाही करत मग काय करते मी?
मग तुम्हाला वरडते.
वरडते तर तू आता काय करत होता? मी शर्ट नीट करत होते ना तुझा, मग
होते.
तुला बसायचं होतं तर बसल्यावर शर्ट नीट होणार का ते?
नाही होणार तर मला मारलं कसं तुने?
मग तू ऐकलं माझं?
ऐकलं तर मला कशाला मारलं?
कशाला मारलं? लय राग येते तुला. आता खराब करू नको, गप्प बस. चला तर क्लासवरून सुद्धा आली आणि जरा फ्रेश वाटलं. आणि हा टॉप मी शिवलेला छान वाटतंय, मस्त वाटतंय जरा घालायला डेली वेअरसाठी बरं आहे. त्याच्यामुळे हा मला एक शिवला, एक पनूला शिवला, तिचा तिला देऊन टाकला. आणि आता सकाळी कपडे धुवायला नाही वाटले, जरा थकवायसारखं वाटत होतं, त्याच्यामुळं गौरांशला सुद्धा आणायला भाऊंना पाठवलेला. मग आता मी कपडे टाकलेत पावडरमध्ये. आणि आज आहे संकष्टी, तर आज मला काय करायचं नाही आहे, तर आई नैवेद्याचं वगैरे सगळं बनवतील, मोदक वगैरे बनवायला लागतात आमच्या घरी, जसं तुम्हाला माहिती असेल. दरवेळेला मी बनवते, पण आता बनवायचं नाही तर आई बनवतील. आणि आता कपडे धुणार मी. भाकरी किती दिवसातनं करणार तांदळाची, कारण किती दिवस झाले भाकरीच नाही खायला भेटली तांदूळचा पीठ नसल्यामुळं. काय खातो सोनू? तर आता भाऊ जातील दळण आणायला, मग आम्ही भाकरी बनवणार. तू काय खातो? चॉकलेट? काय आहे? बिस्किट? सारखी बिस्किट नाही खायची गौरांची, चांगली नसतात बिस्किटं खाल्लेली. शाळेत काय शिकवतात सांग? नुसती नुसती काय शिकवतात? हा नुसती बाग,
बुक मला हा
हा नुसती गाणी शिकवतात सध्या, अजून शिकवायला चालू नाही केलं. आता पप्पा सुद्धा येतील, साडेपाच वाजायला आलेत. आणि भाऊ आता कधी दळण घेऊन येतील काय माहिती, तोपर्यंत स्टे ट्यून.
अहो यो टॉप मी शिवला, कसा वाटते?
हा.
हम्म हम्म कसा आहे?
छान आहे.
बघ जरा, बघू बघू डोळा बघू. परत म मधमाशी चावलेली आहे.
पण आता बिगर मताची चावले. गेल्या वेळी मत तरी भेटले तर दहा किलो.
इकडचे नाही ना, एवढा नाही वाटत, पण थोडस इथं.
हम्म. आता आवरत आहे व्हिडिओ, छोटूसा वाटतं डोला, असं वाटतं यो बारूक होय.
हम्म व्हिडिओ मध्ये केवढंसं दिसतंय का ना, असं नाही दिसत.
हम्म, बिचारा गरीब किती आहे मी बना चेहरा पण असू.
मासूम सा चेहरा है लेकिन मासूम नहीं है.
ऐ, काय म्हणतो तू?
मासूम नहीं है. बंद करा ना.
थांब ना, मी जरा रील
नको नको, बंद करा जरा,
रील टाकायचा टाइम चाललाय.
बंद करा. ऐकत नाही बिलकुल. पोऱ्या मस्त खेळतोय. चला ना कुठं तरी एक फेरी मारून येऊ.
आवरा पसारा जमले ना तो भर.
मीच भरते का? तुम्हाला नाही सांगत.
फेरी मारायचं, पिक्चर बघायला जाऊया.
नको. कोणता आलाय?
हा एक भूताचा पिक्चर आहे, माझा विचार चाललाय बघू बघू, चल जाऊन.
कोणता? हम्म उद्या जाऊ ना मग उद्या.
हा अल्लाड नाही नाही गेलो तर आजच.
अल्ल्याड पल्ल्याड.
अल्लाड पल्लाड बघ कितीचा शो आहे, आठ साडेसातचा आहे भाई, आता निघालो तर भेटेल.
बा साडेसातचा शो, सव्वा सात वाजले इथं.
ए भिवंडी यो नाही यो नाही यो नाही यो नाही यो नाही.
साडेसातचा शो बोल.
चेंबूर मधले बघ दोनच आहेत. हा आहे आठचा शो आहे, दहाला संपल. बोल लवकर, करू का बुक? तीन तिकीट साडेचारशे करू काय?
तिकीट महागात पडते दोघांचं बरं.
नाही ना, पोऱ्या वाढलाय तसं, बाकी तिकीट आठशे असेल.
हा मग ते मी आता तेच बोलणार होते. दोघांचं आपल्याला चालत होतं, आता पोऱ्याचा वाढला त्याच्यामुळं.
पोऱ्याचा वाढलाय म्हणजे त्याचं लहान असून त्याचं तिकीट द्यायला लागतं असं ते, त्यामुळे
किती वर्ष? चार पाच तीन वर्षापासून स्टार्ट होतंय तिकीट.
हा ना.
आणि आज तर संकष्टी आणि टायमावरच तर साडे दहाची संकष्टी आहे, तर पुजल्याशिवाय जेवायला भेटणार नाही. आणि मला लागते साडेसात आठ वाजता भूक. भाकरी तर बनवून झाल्यात, आता मला भूक लागले. आणि मोमोज खायची लय इच्छा झाली माझी लय. हा मोमोज खायचे इच्छा आहे माझी. मला खायचे आहेत,
हम्म?
मला खायचे आहेत.
काय काय मोमोज ते चिकनचं पण त्यातच तळतात आणि कुठं असतो
नुसतं व्हेजचं असतंय कुठं तरी, नुसतं व्हेज असेल ना.
आज संकष्टी आज नको. नुसतं व्हेजवाला तुला व्हेज हॉटेलमध्ये सेपरेट व्हेज रेस्टॉरंटला जायला लागेल जिथे नॉनव्हेज भेटतच नाही. बाकी ठिकाणी तेल तेच वापरतात, स्टीमचा यो तोच असतो, खाली व्हेज वरती नॉनव्हेज.
नॉनव्हेजच्या दिवशी खाऊ, नॉनव्हेज आजच नाही असं.
ठीक आहे, नॉनव्हेज.
आपण गेलेलो बघा तिकडं.
चल मग आता सुरण तरी आणतो, मला काहीतरी आता खाऊन दे.
मला वडापाव नाही,
हा
भूक लागली आता मला लय बेकार. वाजले ते म्हणजे सव्वा सात आणि अजून खूप सारा टाइम आहे पुजायला. आता फोनमध्ये टाइमपास करते. आई तिकडे जेवण बनवतात. आणि यांनी कोणती भजी आणली हो? सुरणची. द्या सुरण भजी बनवलेले. नवरा एकदम शेफ आहे, शेफ. छान लागते हो ना.
मी बनवलं, तिला छान बनायचंच आहे.
हम्म. नवरांची दिली ना. मग भाकरीसोबत नाही खायचं तुम्हाला? भाकरीसोबत नाही खायचं, याच्यातच आमचं पोट भरणार आहे वाटतं ना. साडे दहा वाजता जेवाल मग? मग आता काय ठेवलं बनवायला? हां, एकदम टेस्टी बनवले. वा वा, शाबास. कुठून शिकलो हे? मला कोणतरी सांगितलं ना, आमचा साखरपुडा नाही मला बघून गेले ना तेव्हा चौकशी चालू होती तेव्हा की पोरग्या पोराला जेवण म्हणजे मच्छीचं चांगलं बनवता येतं, म्हणून मी हा सुद्धा बोलले.
अजून कोणाला पाहिजे का खायला? हा बोला लवकर. म्हणजे जेवण खायला पाहिजे का रे? असं असा डोलावला नवरा चालेल का पण?
तो होणार उद्या नीट. पण भजी एक नंबर लागते, वाटत नाही सुरणची भजी.
खा पोटभर.
Thank you. मस्त सुरणची भजी बनवली यांनी.
टीव्ही मध्ये काय लागतं ना.
नाही, आम्ही आम्ही जातो भूताचं पिक्चर. पप्पा बोलतो ते आता पिक्चर बघायला जायचं आहे, गौरांच्या का बघ.
नाही नाही नाही, आपण बघायच्या छोटा भीम पिक्चर
मग आम्ही दोघं जातो ना. मग आम्ही काही छोटे आहोत का छोटा भीमचा पिक्चर बघायला?
नाही ते का बघायचं माहिती.
तू बस नाही इथं टी व्ही बघत, आम्ही येतो पिक्चर बघून.
आ काय
सुप याचा काय तो भूताचा
नाही काय तरी
काहीतरी. हा
नंतर पिक्चर बघायचे तो ना बुद्धासारखा.
भाकरी संपली, भाकरी संपली तुझी, भाकरी संपली.
आता बघ
काय बघ, भाकरी संपली का सांग?
तो भूतासारखाच आहे. नंतर पिक्चर बघायला जाणार नाही.
भाकरी संपली मग का नाही संपली?
मम्मा आपण ना, ए मम्मा ऐक ना, वेनमचा वेनमचा पिक्चर बघायला जायचे का?
जा खा जा. हा पावणे नऊ वाजले आता, अजून खूप टाइम आहे. साडे मी बघितली नाही कितीची, आई बोलतात साडे दहाचे.
मम्मा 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 वेनम पिक्चरला वेनमचा पिक्चर बघायचे का तो?
हा आई तिकडं मोदक बनवतच झालेत का? तर इकडं एका भावाने सुरणची भजी बनवून गेले, एका भाऊ बनवत आहे. कसली भजी?
भेंड्याची भजी.
भेंड्याची भजी. आमच्या घरात कुकची कमी नाही आहेत. किती भेंडी काढलेली? जराशीच का?
हम्म.
स्वतःपुरती बनवायची आणि खायची असं आहे का?
नाही, बाबांना दिली एका पहिल्याची खावा.
मग मला नाही आवडत भेंड्याची भजी, सुरणची भारी लागत होती. आंघोळ केलीत का नाही केली?
केले ना, सकाळीच केले.
आता मी थोडीशी भांडी पडली ती घासून घेणार आहे, कारण नाहीतर नंतर परत मग जास्त पडणार. पहिला बघते कितीच आहे सूर्य चंद्र ते.
साडेदहा.
आणि हे ठेवून दे. ते जराशे दोनशे बॉईल झाले.
दहा अठ्ठावीसच आहे. अरे बाबा, बरेच लेट लेटच असते. म्हणजे जेवायला पावणे अकरा, म्हणजे जेवायला यायला यायला पावणे अकरा, जेवण होईपर्यंत साडे अकरा. काय खरं नाही. बघा ही मोदक आणि आईंनी दाखवा ना इकडं, इकडं मोदक बनवलेले गोल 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 मस्त. आता शिजायला टाकतात. आणि वाजले ते म्हणजे नऊ, बरोबर साडे दहा पर्यंत होतंय सगळं.
हा हा असा सीन कधी काळीच बघायला भेटतो, कधी काळीच पण नाही. एखादा मुहूर्त असतो नाही का, चार पाच वर्षांनी येणारा, तशा मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे ह्यो. तेव्हा आज बघायला भेटले. गौरांसोबत पप्पा पण खेळतात. हा गौरांश, कसं वाटतंय तुला पप्पा खेळतात तुझ्यासोबत?
काय वाटायचं आता?
आ पप आब्बा डबा चब्बा छान वाटतं त्याला.
पप्पा आब्बा डब्बा चब्बा काय रे बाळा? हम्म.
काय बनवलंय त्यांनाच माहिती आता. हे काय बनवलंय असलं?
यो सांगेल गौरव, सांग मम्मीला काय बनवलं मी.
कोणा शोधू पण नाही शकत.
शोधू पण नाही शकत.
हा
हे काय आहे?
आणि पाठीमागे ना खा.
बुलबुलैया, बुलबुलैया ये ये बुलबुलैया आहे का?
सांग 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 मम्मीला सांग लवकर काय आहे.
काय पण आपलं चिटकवायचं काम करतात.
सांग लवकर रे मम्मीला सांग.
बुलबुली आहे रे.
बुलबुलिया.
सांग सांग मम्मीला सांग लवकर.
खेळा खेळा.
ये ना बुलबुली आहे.
एका मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त लागलेला आहे.
हा यो हे मगाचपासून यो ढुसक्या सोडतोय धनाधन.
हा, मी
बघ बघ कसा करतोय बघ.
कसला सोडतोय रे, काय खाल्लास काय ऐसा तू?
काय नाही खाल्लं.
भेंडी पप्पाला आवडतय तो.
भेंडी खाल्ली ना.
सकाळी मस्त खाल्ली भेंड्याची भाजी आहे ना शोनो?
हा, चला मिरची पण खाल्ली.
मिरची पण खाल्ली त्यांनी त्या दिवशी.
नाही नाही नाही, मेंदू वडातली मिरची.
त्या दिवशी मुगाची ते दिलत ना डोसं बनवून, ते पण संपून आला.
हा
हम्म अर्धा आणलेला फक्त, तीन दिलेले.
हा बालू,
हा, पुढचं.
आता डब्बा का डब्यातला छान संपून आणतो तो. छान पोरगा झालाय तो, आहे ना गौरांश?
हा बालू, खरं बाळा तू शहाणा झालाय.
मग
मला बनवायचे, मला बनवायचे आता. नाही तर ये ना थोडा नाही.
कधी कधी तू अतिशहाणा का होत असतो?
हा पण कधी आलं ना आता पण झालाय तो बरा, शहाणा झालाय.
हा बाळा.
माझी ना एनर्जी लागाची येते तेव्हा मला लाग येतो.
एनर्जी रागाची येते ना तेव्हा राग येतो त्याला.
हम्म हम्म.
हा
आणि ना लागाची नाही ना तेव्हा शाळा होतो.
मी तुला ओरडलो का रागाची येते का एनर्जी?
हा
हा तेव्हा तर महाकाली बनतो तो.
मग तुला आता ओरडू का मी? हा बोलू बाळा?
ए बोला फक्त ए मग
हा हा.
हा बघा, वन टू
दोघं पण रेडी व्हा, दोघं पण रेडी व्हा.
थ्री. ठेव दे हातातला इथे.
आणि आता वाजलेत अकराला पाच मिनटं आणि आता मी जेवायला घेतलंय. आता मी जेवणार आहे अकरा वाजता. भूक तर गेली माझी, कारण लवकर जेवायची सवय असल्यामुळं लवकर जेवायला लागतं. जाऊ दे आता गौरांशला झोपवलं आणि आता मी जेवते. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.